नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण खास रविवारसाठी स्पेशल बेत बनवतोय. संपूर्ण थाळी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी झटपट कमी साहित्यात बनवून तयार होते आणि चवीला एकदम झणझणीत चमचमीत लागते. तर त्यासाठी आपल्याला इथे दोन प्रकारची वाटण तयार करून घ्यायची आहेत. पहिलं वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी चिरलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. त्यासोबतच आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आहेत. लसणाच्या पाकळ्या थोड्याशा जाड आहेत त्यामुळे मी आठ ते नऊ घेतल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या तुम्ही घेतलेल्या जर लहान असतील तर दहा ते बारा घ्या. त्यासोबतच मूठभर कोथिंबीर आणि एक चमचा जिरे आहेत. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. या ठिकाणी मी आलं वापरलं नाही आहे आणि तशी काही गरजही लागत नाही, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये एक अर्धा इंच आलंसुद्धा घालू शकता. त्यानंतर आता हे सर्व साहित्य लागलंच तर थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरवून छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. वाटण तयार करून घेताना जास्त बारीकही करायचं नाही आणि जास्त जाडसरही ठेवायचं नाही आहे. तर इथे मी एक दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर करून सर्व साहित्य मिक्सरला फिरवून वाटण तयार करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता तयार केलेलं वाटण पूर्णपणे बारीकसुद्धा केलेलं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवलं आहे. तर इथे आपलं पहिलं वाटण बनवून तयार झालं आहे. आता आपण एक दुसरं वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी सहा ते सात हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलं आहे. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी जास्त वापरते. तुमच्याजवळ असणारी हिरवी मिरची जर तिखट असेल तर कमी प्रमाणात वापरा. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये सुद्धा लागलंच तर थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरवून याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. हे वाटणसुद्धा पूर्णपणे बारीक करायचं नाहीये, याची पूर्ण बारीक पेस्ट तयार करायची नाहीये, थोडंसं मोठंच ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे हिरवी मिरची घालताना अशा पद्धतीने तोडून घालायची, म्हणजे मिरची व्यवस्थित आणि पटकन वाटली जाते. आता हे वाटणसुद्धा आपण तयार करून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून वाटून घेतलं आहे आणि जशी हवी आहे अगदी त्याच पद्धतीने थोडंसं जाडसर ठेवून मी पेस्ट तयार करून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे वाटण तयार करताना मी यामध्ये फक्त दोन चमचे पाण्याचा वापर केला आहे. तर इथे आपली दोनही प्रकारची वाटण बनवून तयार झाले आहेत. आता आपण स्पेशल पदार्थ बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी फिश फ्राय आणि फिश करी बनवणार आहे. फिश करी बनवायची पद्धतसुद्धा एकदम सोपी आहे. माझ्या आईच्या पद्धतीने आज मी तुम्हाला फिश करी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी फिश फ्राय बनवण्यासाठी अर्धा किलो मासे घेतले आहेत आणि फिश करीसाठी अर्धा किलो वापरणार आहे.
त्याचप्रमाणे हे मासे मी स्वच्छ पाण्याने एक तीन ते चार वेळा धुवून घेतले होते, चाळणीमध्ये निथळत ठेवले होते, त्यामुळे यातील जे काही एक्स्ट्रा पाणी होतं ते सुद्धा निघून गेलं आहे. तर आता हे मासे आपण फिश फ्राय बनवण्यासाठी मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी ताटामध्ये आपण जे हिरवं वाटण तयार करून घेतलं आहे ते काढायचं. आता या हिरव्या वाटणामध्येच आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. हळद या ठिकाणी थोड्याशा जास्त प्रमाणामध्येच वापरा. एक चमचा धणे पावडर घालायची, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची. आता इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली आहे, जी तिखटाला कमी असते, कारण आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केला आहे. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तिखट असणारी लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. त्यासोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे मी अर्ध लिंबू घेतलं, या अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. तर इथे मी अर्ध लिंबू घेताना लहान आकाराचं घेतलं आहे, कारण आंबटपणासाठी आपण यामध्ये थोडंसं कोकमसुद्धा घालणार आहोत. त्यामुळे जर लिंबू स्किप करायचं असेल तर करू शकता, पण दोन्हीची चव थोड्याफार प्रमाणामध्ये वेगवेगळी लागते, त्यामुळे मी दोन्ही वापरलं आहे. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर इथे सर्व मसाले आपण जे साहित्य घातलं होतं ते सर्व साहित्य हिरव्या वाटणामध्ये मिक्स करून घेतलं आहे आणि इथे आपला मासे मॅरिनेट करण्यासाठीचा मसाला तयार झाला आहे. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने हा मसाला जे माशाचे तुकडे आहेत त्याला लावून घ्यायचा. मसाला दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, जास्त प्रमाणामध्ये नाही, थोड्या थोड्या प्रमाणामध्येच, पण सर्व माशाच्या तुकड्यांना हा सर्व बाजूनी मसाला लागला पाहिजे. तर इथे सर्व माशाच्या तुकड्यांना मी मसाला लावून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता सर्व बाजूनी अगदी व्यवस्थित मसाला लावून घेतलाय. आता हे मसाला लावून घेतलेले माशाचे जे पीस आहेत ते एक अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवायचे. आता हे पीस मॅरिनेट होत आहेत तोपर्यंत आपण मस्त झणझणीत गावरान पद्धतीचा माशाचा रस्सा बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये एक चार चमचे तेल घालायचं. तेलाचं प्रमाण मी थोडंसं जास्तच घेणार आहे, कारण आपण नॉनव्हेज बनवतोय आणि नॉनव्हेजमध्ये जेवढं तेलाचं प्रमाण जास्त असेल तेवढा तो पदार्थ चवीला छान बनतो. तेल गरम झालं की आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण घालायचे. तर इथे हे वाटण आपण सुकं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि जिऱ्याचं करून घेतलं आहे. आता हे वाटण तेलामध्ये मध्यम आचेवरती कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आपण यामध्ये फक्त एवढंच वाटण वापरणार आहोत, कांदा, टोमॅटो, आलं हे काहीही वापरणार नाहीये. एकदम गावरान पद्धतीने आणि छान झणझणीत अशी ही माशाची करी म्हणजे माशाचा रस्सा आपण बनवतोय.
तर इथे तुम्ही पाहू शकता कच्चेपणा जाईपर्यंत मसाल्याला बाजूनी छान तेल सुटेपर्यंत हा मसाला मी भाजून घेतला आहे. तुम्हाला दिसत असेल मसाल्याला बाजूनी छान असं तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालूयात. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे जी तिखटाला कमी असते, आणि त्यासोबतच यामध्ये मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घालणार आहे. आता या ठिकाणी जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही तुमच्याजवळ घरामध्ये जो साठवणीतला मसाला आहे तो वापरू शकता. आणि एक चमचा गरम मसाला घालायचा. गरम मसाला नसेल किंवा घालायचा नसेल तर त्याऐवजी एक चमचा चिकन मसाला घालू शकता. त्यानंतर आता हे सर्व साहित्य या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. तर पावडर मसाले घातल्यानंतर एक मिनिटभर मध्यम आचेवरती मसाला मी परतून घेतला. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घातल्यानंतर आता हा पाण्यामध्ये मसाला तेल सुटेपर्यंत छान असा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटायला लागलं आहे. आता झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हा मसाला छान तेल सुटेपर्यंत आणखी परतून घेऊयात. तर इथे एक दोन ते तीन मिनटं झाली आहेत. मीडियम टू लो फ्लेमवरती मसाला मी छान असा शिजवून घेतला आहे. झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त तेल सुटलं आहे. आता पुन्हा हा मसाला खालून आपण एकसारखा हलवून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण यामध्ये कांदा टोमॅटो वापरला नाहीये, तरीसुद्धा हा जो मसाला आहे त्याची कन्सिस्टन्सी त्याचप्रमाणे रंग किती सुंदर आला आहे. त्यानंतर आता यामध्ये मासे घालायचे. तर इथे मी अर्धा किलो मासे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले होते, चाळणीमध्ये निथळत ठेवले होते. यातील सर्व एक्स्ट्रा पाणी निघून गेलं आहे. आता हे माशाचे तुकडे यामध्ये घालायचे. जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, या ठिकाणी मी एक किलो मासे घेतले होते. अर्धा किलो मासे फ्राय करण्यासाठी वापरले आहेत, अर्धा किलो रश्श्यासाठी. मासे घातल्यानंतर आता हे माशाचे तुकडे या मसाल्यामध्ये मिक्स करायचे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती मसाल्यामध्ये एक दोन मिनटं छान असे परतून घ्यायचे. इथे मीडियम टू लो फ्लेमवरती हे मासे मसाल्यामध्ये मी परतून घेतले आहेत. झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची. मासे लगेच शिजतात, त्यामुळे जास्त वेळ झाकण ठेवून वाफवायचे नाहीत. तर इथे एक दोन मिनटं झाले आहेत, झाकण काढायचं. पाहू शकता बाजूनी किती छान तेल सुटलं आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर या ठिकाणी तुम्हाला किती लोकांसाठी रस्सा बनवायचा आहे त्यानुसार पाणी घालू शकता. मी इथे चार लोकांसाठी बनवते, त्यासाठी यामध्ये मी अर्ध्या लिटरला थोडंसं जास्त इतकं पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर आता हे मासे आणि मसाला आपण खालून एकसारखा मिक्स करून घेऊयात, म्हणजे मसाला पाण्यासोबत मिक्स होईल, छान एकजीव होईल. तर इथे मसाला पाण्यासोबत मी छान मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये मी आणखी थोडं पाणी घालणार आहे.
पाणी घातल्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा ते पाण्यामध्ये म्हणजे आपण जो रस्सा बनवून घेतलाय त्यामध्ये मिक्स करायचं आणि आता मोठ्या आचेवरती या रश्श्याला आपण एक उकळी काढून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता मोठ्या आचेवरती म्हणजे हाय फ्लेमवरती मी रश्श्याला एक उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि हा रस्सा एक सहा ते सात मिनटं शिजवून घ्यायचा, कारण मासे लगेच शिजतात त्यामुळे जास्त वेळ शिजवून घेऊ नका. तर आता मी सुद्धा गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करते आणि हे मासे एक सहा ते सात मिनटं शिजवून घेते. तर इथे एक सहा ते सात मिनटं झाले आहेत. हा माशाचा रस्सा मी छान असा शिजवून घेतलाय. तुम्ही पाहू शकता छान हा रस्सा खळखळून उकळतोय. त्याचप्रमाणे इथे मी तुम्हाला मासे दाखवते, एकदम परफेक्ट शिजले आहेत. त्याचसोबत या ठिकाणी तुम्ही या रश्श्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त पातळ नाहीये किंवा जास्त घट्टसरही नाहीये. तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, त्याचप्रमाणे चपातीसोबत खाऊ शकता. तर इथे आपली झणझणीत अशी माशाची करी बनवून तयार झाली आहे. आता गॅस बंद करायचा, झाकण ठेवायचं म्हणजे हा रस्सा सेट होईल. तर इथे चार ते पाच मिनटं मी याच्यावरती झाकण ठेवलं होतं, झाकण काढायचं. तुम्ही पाहू शकता रस्सा एकदम परफेक्ट सेट झालाय, वरती छान तर्रीसुद्धा आली आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, झाकण ठेवायचं आणि मस्त गावरान पद्धतीचा माशाचा रस्सा म्हणजे माशाचं कालवण तयार आहे. आता आपण मासे फ्राय करून घेऊयात. तर मासे तळून घेण्यासाठी त्याच्यावरती कोटिंग हवं, त्यासाठी इथे मी अर्धी वाटी रवा घेतला आहे. रवा बारीक मोठा कोणताही चालेल. त्याचसोबत इथे मी तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते घालायचं. तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरू शकता, तेही नसेल तर फक्त रवा वापरला तरी चालेल. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपण मॅरिनेट करताना त्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे तुमच्या टेस्टनुसारच यामध्ये मीठ घाला. मीठ घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य मिक्स करून छान एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये तुम्ही फूड कलरसुद्धा वापरू शकता, मी वापरणार नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर वापरा. त्यानंतर आता हे जे मासे आपण मॅरिनेट करून घेतले आहेत तो माशाचा तुकडा यामध्ये घोळायचा. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने रवा, तांदळाचं पीठ माशाचा जो तुकडा आहे त्यावरती टाकायचं. हाताने हलकंसं प्रेस करायचं म्हणजे माशाचा जो तुकडा आहे त्याला रवा, तांदळाचं पीठ व्यवस्थित चिटकून बसेल. आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीनेच कोटिंग तयार करून घ्यायचं. सेम याच पद्धतीने बाकीच्या माशांच्या तुकड्यांनासुद्धा कोटिंग करून घ्यायचं. त्यानंतर आता गॅसवरती मी बिडाचा पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये तेल घालायचं. तर तेल जास्त प्रमाणामध्ये घालायचं नाही, एक चार ते पाच चमचेच तेल यामध्ये घालायचं.
तेल पूर्ण तव्यावरती पसरवून घ्यायचं. आता तेल गरम झालं की यामध्ये आपण जे कोटिंग करून घेतलेले माशाचे तुकडे आहेत ते घालायचे आणि खालच्या बाजूनी मध्यम आचेवरती फ्राय करून घ्यायचे. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. लो किंवा हाय फ्लेमवरती हे माशाचे पीस फ्राय करायचे नाहीत. मध्यम आचेवरती फ्राय केले की आतपर्यंत छान असे फ्राय होतात आणि दोन्ही बाजूनी वरून छान कुरकुरीत तयार होतात. तर इथे मी माशाची जेव्हा फर्स्ट बॅच तळत होते तेव्हा लाईट गेली, त्यामुळे मी पुढे या ठिकाणी कंटिन्यू करते. तर मासे तेलामध्ये सोडल्यानंतर खालच्या बाजूनी फ्राय झाले की पलटी करायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवरती छान असे फ्राय करून घ्यायचे. तर या ठिकाणी दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत हे मासे मी फ्राय करून घेणार आहे. वरून छान कुरकुरीत होतात, आतपर्यंत सुद्धा व्यवस्थित शिजले जातात, छान मौसूद होतात. तर इथे पहा, अशा पद्धतीने अलटीपलटी करत मध्यम आचेवरती हे मासे दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊयात. त्याचप्रमाणे हे मासे तुम्ही एखाद्या कढईमध्ये जास्त प्रमाणात तेल घेऊन त्यामध्ये सुद्धा फ्राय करून घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने थोड्याशा तेलामध्येच फ्राय करून घेते. व्यवस्थित फ्राय होतात, जास्त तेलही खराब होत नाही आणि तेलसुद्धा कमी प्रमाणात लागतं. मासे फ्राय करताना जर वाटलंच की पॅनमध्ये तेल कमी वाटते तर आणखी तीन ते चार चमचे तेल यामध्ये घालायचं आणि त्यामध्ये राहिलेले मासे फ्राय करून घ्यायचे. तर इथे पहा, ज्या बाजूच्या कडा आहेत त्यासुद्धा चमच्याने अशा पद्धतीने मासा पकडायचा आणि तळून घ्यायच्या. तर इथे दोन्ही बाजूनी हे मासे छान कुरकुरीत आणि सोनेरी रंग होईपर्यंत मी फ्राय करून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता, जास्त डार्क सोनेरी रंगसुद्धा आला नाहीये, एकदम परफेक्ट हलकासा सोनेरी रंग आला आहे. आता हे मासेसुद्धा आपण काढून घेऊयात. राहिलेले मासेसुद्धा याच पद्धतीने तळून घेऊयात आणि आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे पूर्ण ताट मी वाढून घेतलं आहे. एकदम झणझणीत अशी गावरान पद्धतीची फिश करी म्हणजे माशाचं कालवण तयार आहे. छान वरून कुरकुरीत आतून मौसूद असं फिश फ्रायसुद्धा तयार आहे. सोबत ज्वारीची भाकरी, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि लिंबू अप्रतिम लागतं. नक्की बनवून पहा. एकदम कमी साहित्याचा वापर करून, कमी मसाल्यांचा वापर करून फक्त अर्ध्या ते पाऊण तासामध्ये ही पूर्ण थाळी बनवून तयार होते. यासोबत मी भातसुद्धा बनवला होता, फक्त तो ताटामध्ये वाढला नाही आहे, कारण मला माशाच्या कालवणासोबत भातच जास्त आवडतो. तर एखाद्या वीकेंडला तुम्हीसुद्धा हा स्पेशल फिश थाळीचा बेत नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तरी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.